एक आवाज जो परंपरेला आधुनिकतेशी जोडतो. एक व्यक्तिमत्व ज्याने संगीतापासून राजकारणापर्यंत केवळ पंचवीसाव्या वर्षी इतिहास रचला. आज आपण भेटणार आहोत त्या तरुणीला जिचं नाव भारताच्या लोककलेत, लोकसंगीतात आणि आता राजकारणातही गर्वाने उच्चारलं जातं. ही आहे Maithili Thakur. एक आवाज, एक ओळख आणि एक संपूर्ण सांस्कृतिक क्रांती.
पंचवीस जुलै दोन हजार, बिहारच्या मधुबनी जिल्ह्यात एका साध्या पण संस्कृतीप्रधान घरात एक मुलगी जन्माला आली. नाव ठेवण्यात आलं मैथिली, देवी सीतेवरून आणि त्या भूमीची मातृभाषा मैथिलीवरून. तिचे वडील रमेश ठाकूर एक संगीत शिक्षक, आई भारती ठाकूर सांस्कृतिक मूल्यांनी परिपूर्ण आणि दोन भाऊ रिषभ आणि आयाची, जे पुढे तिच्या संगीत प्रवासातील सर्वात मजबूत आधारस्तंभ ठरले. केवळ चार वर्षांची असताना तिला तिच्या आजोबांकडून पहिली तान, पहिला सा मिळाला आणि वयाच्या सहाव्या वर्षी तिच्या कलेची चमक पाहून वडिलांनी एक मोठा निर्णय घेतला, कुटुंबासह द्वारकामध्ये स्थलांतराचा.
द्वारका, एक नवीन शहर, पण एक नवीन स्वप्न. दोन हजार अकरा, लिटल चॅम्प्समधील तिचा पहिला महत्त्वाचा मंच. चार वर्षांनी इंडियन आयडॉल ज्युनियर आणि मग दोन हजार सोळा I Genius Young Singing Star जिंकून मैथिलीने स्वतःचं नाव देशभरात पोचवलं. त्याच वर्षी युनिव्हर्सल म्युझिकमार्फत तिने आपला पहिला अल्बम रिलीज केला, यारब्बा. पण खरी ओळख मिळाली दोन हजार सतरामध्ये, जेव्हा तिने रायझिंग स्टारच्या मंचावर ओम नमः शिवाय गाऊन थेट फायनलमध्ये प्रवेश मिळवला. ती फक्त दोन मतांनी हारली, पण देश, लाखो लोकांच्या मनात विजेती आधीच बनली होती.
शो संपला, पण सुरुवात झाली एक नवीन युगाची. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सर्वत्र एकच आवाज ट्रेंड होऊ लागला, Maithili Thakur. भावांसह रामचरित मानसचा गायन प्रकल्प भारतीय इंटरनेटवर सांस्कृतिक लाट निर्माण करतो. प्रकरणानुसार, दोह्यानुसार सततचा एक आध्यात्मिक प्रवास. सात एप्रिल दोन हजार चोवीस ते अयोध्या कांड प्रकरण तीनशे दोन आणि दोहा दोनशे छत्तीस पर्यंत ते पोहोचले. भारतीय लोकसंगीताचं पुनरुज्जीवन एका तरुणीने आणि तिच्या दोन भावांनी अशा पद्धतीने केलं जे आजपर्यंत कधीही पाहिलं नव्हतं.
मैथिली केवळ गायिका नाही, ती एक सांस्कृतिक दूत आहे. तिने तिच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, गाण्यात, परफॉर्मन्समध्ये मिथिलाची ओळख, मधुबनी कला जिवंत केली. ती या कलेचं इतिहास, तंत्र, सांस्कृतिक महत्त्व सोशल मीडियावर जगाला सांगते. प्रदर्शनं, मेळे, उत्सव सर्वत्र तिची उपस्थिती मधुबनी कलेला नवं आयुष्य देते.
तिच्या आवाजाला, तिच्या कार्याला, तिच्या संस्कृतीप्रेमाला देशभरातून मान्यता मिळाली.
दोन हजार एकवीस लोकमत सुरज्योत्स्ना राष्ट्रीय संगीत पुरस्कार. दोन हजार बावीस N H R C C B India Pride Award. दोन हजार चोवीस भारताच्या पंतप्रधानांकडून राष्ट्रीय रचनाकार पुरस्कार, Cultural Ambassador of the Year. आणि हे पुरस्कार तिच्या प्रवासाची फक्त सुरुवात होते.
दोन हजार पंचवीस तिने एक निर्णय घेतला जो भारतात लाखो तरुणांना प्रेरणा देणारा ठरला. मीडियामध्ये चर्चा, पक्षनेत्यांसोबत भेटी आणि शेवटी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस Maithili Thakur अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात सामील झाली. तिला तिकीट मिळालं अलीनगर विधानसभा क्षेत्रातून आणि अकरा हजार सातशे तीस मतांनी विजय मिळवत ती बनली भारताची सर्वात तरुण सेवारत विधायक. सुषमा स्वराजनंतर पंचवीस वर्षांच्या वयात निवडून आलेली देशाची दुसरी सर्वात तरुण महिला प्रतिनिधी.
लोकसंगीत, लोककला, परंपरा, संस्कृती आणि आता समाजकारण. Maithili Thakur केवळ गायिका नाही, ती एक चळवळ आहे. ती एक प्रेरणादायी विचार आहे. ती एक सांस्कृतिक क्रांती आहे. तिने दाखवून दिलं की कला फक्त मनोरंजन नाही, ती आपलं उत्तरदायित्व आहे. ती परंपरा पुढे नेण्याचं एक साधन आहे. कलेमध्ये समाज बदलण्याची शक्ती आहे.
एक चार वर्षांची मुलगी जिच्या हातात पहिल्यांदा हार्मोनियम दिलं गेलं, तीच मुलगी आज बिहार विधानसभेत आवाज उठवते. ही आहे Maithili Thakur ची कथा, आवाजाची, संघर्षाची, संस्कृतीची आणि इतिहास घडवण्याची. तुम्हाला ही कथा कशी वाटली, कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी जीवनकथा पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.